C S M S.
हं. हे काय नेमकं आता सांग.
घाटातील अपघात आपण कशा प्रकारे टाळू शकतो?
हं.
सपोज इकडून एक गाडी जाते आणि तिकडून एक गाडी जाते जाते ही गाडी जर या सेन्सरवर गेली तर इकडे लाईट आणि बझर लागून इकडच्या येणाऱ्या गाडीला सिग्नल मिळते.
हं. म्हणजे इथं जर का गा या रॉंग साईड जर गाडी कधी आली तर इथं हा हॉर्न वाजता आणि लाईट चमकेल का?
गाडी गेली. हां. वाजतं. हां.
म्हणजे इकडच्या गाडीला समजेल असं.
हा, इकडं पण तसंच आहे.
बरं,
इकडून गाडी येते आणि इकडच्या गाडीला समजते.
तिकडचं दाब एकदा. तिकडून रॉंग साईड जर गाडी आली तर इकडे समज या गाडीवाला ड्रायव्हरला समजेल.
हां.
इकडून
इकडून पण तसंच आहे. इकडच्या गाडीला सिग्नल मिळते.
म्हणजे जर समजा घाटात गाडी आली आणि इक इक या उजव्याकडून येणार, हां, इकडच्या इकडनं गाडीला ही पण देऊ शकते.
हां. सेन्सरवर गाडी. हां. जर चुकून चुकून अपघात झाला असता हॉस्पिटल आणि मेडिकलची सुविधा आहे.
हम्म,
रात्रीचा एखादा व्यक्ती टू व्हीलरवर प्रवास करत असेल आणि त्याला विश्रांतीची खूप गरज आहे, आम्ही इथं विश्रांतीगृहसुद्धा उपलब्ध केलेलं आहे.
हम्म.
आणि हॉस्पिटल, मेडिकल, विश्रांतीगृह यांना पाण्याची आवश्यकता असेल तर आम्ही वॉटर फिल्टरसुद्धा इथं उपलब्ध केलेले आहे.
बरं. हम्म.
आणि या प्रयोगाचा असा फायदा आहे की आपल्या भारतात खूप मोठा मोठाले घाट आहे आणि घाटात जास्तीत जास्त अपघात हे होत होत असतात. त्यासाठी आम्ही हा प्रयोग केलेला आहे, जेणेकरून आपल्या अपघातांची संख्या कमी व्हावी. धन्यवाद.
कुठले तुम्ही?
ज्ञानविकास प्राथमिक शाळा भराडी.
काय नाव तुमचं दोघांचं?
सोहम शिंदे, यश आस्कर.
बरं, आमच्या जय संघर्ष वाहन चालक संघटनेकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
असेच प्रयोग करत राहा बाबा. हे असं.
माझे नाव कृष्णा अविनाश मोरे.
माझं नाव आदित्य नरेंद्र गाडीलवार. आमच्या शाळेचे नाव कैसकॉल माध्यमिक विद्यालय, शिवाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. आमच्या प्रयोगाचे नाव आहे वळण रस्त्यावरील अपघात टाळणे. आजकाल भारतातील जास्तीत जास्त प्रमाणात अपघात होतात, खास करून रात्रीच्या समयी घाटवर अपघात होतात. त्यामुळे आम्ही घाटवर दोन सेन्सर लावलेले आहेत. जेव्हा ही गाडी इकडं जाईल, जेव्हा इकडं सेन्सर वाजेल, म्हणजे या गाडीवाल्याला कळेल की इथून एक गाडी येते, त्यामुळे याची स्पीड तो स्लो करेल. आणि जेव्हा ही गाडी इकडं जाईल तेव्हा इकडचं सेन्सर वाजेल, म्हणजे या गाडीवाल्याला कळेल की इथून एक गाडी येते. आणि जेव्हा गाड्या समोर येतील,
जेव्हा गाड्या समोर येतील तेव्हा त्या स- समोर आल्यामुळे अप्पर त्यांचा अप्पर लाईट चालू असेल आणि पुढच्या गाडीवाल्याच्या तोंडावर फ्लॅश पडेल, तो काही सेकंदासाठी ब्लँक होऊन जाईल. आणि आम्ही त्यास त्याच्यासाठी असे सेन्सर लावले आहे की गाड्या समोर समोर आल्या की त्यांचा डिप्पर लाईट चालू होईल आणि गाड्या क्रो अक्रॉस झाल्या की त्यांचा अप्पर लाईट चालू होईल, त्यामुळे अपघात होणार नाही.
अप्पर लाईट. आणि कधी ये आपल्या भारतात आले तर जग जास्तीत कमीत कमीत प्रमाणात अपघात हे टाळता येईल. धन्यवाद.
Thank you.
नमस् गुड मॉर्निंग.
नमस् नमस्कार नमस्कार.
नमस्कार, माझे नाव पवन रामेश्वर कोंबडे.
माझे नाव देवांश परमेश्वर वाघ.
आम्ही श्री भीमसिंह विद्यालय शेवगाव येथून आलेलो आहोत. आमच्या प्रयोगाचे नाव आहे safety double indicator. Safety double इंडिकेटरचा वापर याच्यासाठी होतो की आपण जेव्हा कोणत्या कामानिमित्त घराबाहेर पडतो गाडी घेऊन, तेव्हा आपल्याला राईट साईडला जायचं असेल तर आपण राईट साईडचे इंडिकेटर यूज करतो, लेफ्ट साईडला जायचं असेल तर लेफ्ट साईडचे. परंतु आपल्याला जेव्हा स्ट्रेट समोर जायचं असेल तेव्हा आपल्याला विचार पडतो की आपण कोणते इंडिकेटर इथे यूज करावे, तर आपण इथे डबल इंडिकेटरचा वापर करू शकतो. याने कळेल की साईड साईडच्या गाड्यांना नक्कीच कळेल की हा बाईकवाला समोर जातोय. आणि याचे वैशिष्ट्य काय आहे, याने काय होईल, याने जे अपघात होतात खड्ड्यामुळं, बरेच ज्या चौकात सिग्नल्स नाहीत तिथे आपल्याला याचा यूज करून आपण आप ते अपघात टाळू शकतो.
परंतु परंतु काही परंतु काही काही ठिकाणी असे चौक असतात की ज्या ठिकाणी सिग्नलची सुविधा उपलब्ध नाही. तिथून आपल्याला जर सरळ जायचं असेल तर आपण दुहेरी डबल इंडिकेटरचा वापर करून सरळ जाऊ शकतो. तर त्यामुळे ह्या गाड्यांना कळेल साईड साईडच्या की हा बाईकवाला नक्की सरळ चालला आहे. यामुळे वाहने वाहने सुरळीत चालतील व अपघात टळेल. ही सुविधा फोर आपण टू व्हीलर गाड्यांमध्ये व ॲटो रिक्षामध्ये उपलब्ध करून देणार आहोत.
पण मी
तर ही फोर व्हीलर गाड्यांमध्ये अगोदरच पुरवलेली आहे.
या आमच्या प्रयोगाचा जास्त काही खर्च नाही. शंभर रुपयाची बाईक आहे, त्याच्यामध्ये असलेली चाळीस रुपयाची बॅटरी आहे, बल्ब व पूर्ण जुळणी सत्तर रुपयाची आहे, टोटली दोनशे दहा रुपये झाले. आपणास काय शंका असेल तर
आपल्यास काही शंका असेल तर विचारू शकता.
आता तुम्ही सांगितलं की हो, जे समजा आपण इंडिकेटर लावतो समजा, बरोबर आहे. आता समजा ऑलरेडी आहे या फोर व्हीलर गाड्यांना इंडिकेटर असतातच चार बटनाचं.
हो हो
समजा आपण गाडी रात्रीच्या वेळेस उभी करतो तर बटन लावतो, बरोबर आहे.
हो हो हो
पण समजा दिवसा कमी दिसेल किंवा आता हे जे तुम्ही रेड लाईट लावले पण पुढचे लावले किंवा अशी समजा ही गाडी इकडनं येईल, बरोबर आहे.
हां हो हो
हो.
पण इकडच्यांना कसा समजेल किंवा ह्या गाडीवाल्याला मागचं कसा समजेल? इकडनं मी लावावं लागेल,
नाही, आपण जेव्हा हे इंडिकेटर आहे ना, हे ब्लिंक होत नाही,
नाही,
ब्लिंक होत नाही.
ब्लिंक होत नाही त्या आप
नाही, हे हे पहिले हे ह्या ज्या गाड्यांना रेग्युलर ते ब्लिंक होतात.
हो, ब्लिंक होतात.
ब्लिंक होतात.
त्याच्यात हजार सिस्टम आहे, याच्यात हजार सिस्टम यूज नाही करायचं आहे. मग हे ब्लिंक होणार नाही तर कळल की हे गाडी समोर चालली, स्ट्रेट चालली.
म्हणजे त्या जे इंडिकेटर आहेत त्याच्या व्यतिरिक्त हे परत लावावं लागतील गाडी नवीन जे
नाही, त्याच्यातच आपण हे अवेलेबल करून देऊ शकतो.
नाही, अवेलेबल करू शकतो.
त्याच्यातच
हो, त्यामुळे एक लाखाच्या गाडीला आपले फक्त चाळीस रुपयाचे बटन अवेलेबल करून देऊ शकतो.
म्हणजे त्याच्याने अपघात
टळेल.
होणार, टळेल व होणार नाही.
टळेल. ठीक, thank you.
धन्यवाद.
Good morning everyone. माझे नाव यश नामदेव आवटे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भायगाव गंगा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मान्यवर, ह्या ह्या प्रोजेक्टची गरज काय आहे? कारण अपघाताचे प्रमाण आता खूपच वाढलेले आहे. जड वाहनाद्वारे सुद्धा खूप अपघात होत आहे आणि इतर वाहन, ट्रक आणि इतर वाहनांना खूप दूरचा प्रवास करावा लागतो, अ, खूप दूरचा प्रवास करावा लागतो. त्यामुळे ते रात्रंदिवस गाडी चालवतात. कधी कधी गाडीवर फक्त एकच ड्रायव्हर असतो. एकच ड्रायव्हर असल्या कारणाने त्याला सतत गाडी चालवल्याने झोप येते. अ, झोप आल्यानंतर अपघाताचे प्रमाण जास्त होते. अ, अशा अशा प्रकार भविष्यात जर अशा प्रकारच्या मॉडेलचा अ, उपयोग झाला तर अपघात टळू शकेल.
याचा उपयोग कसा करायचा?
काम
राहू दे ना, हा सांग.
आम्ही याला I R sensor बसवलेले आहे. जेव्हा ड्रायव्हर
गॉगलला गॉगललाच
हा, गॉगलला.
आणि जेव्हा गॉगल I R sensor बसवले आहे, जेव्हा ड्रायव्हरचा डोळा लागतो तेव्हा हे आ, यातला बजर वाजतो आणि त्यामुळे बजर वाजतो आणि ड्रायव्हरला सूट येते. जेव्हा अ, डोळा लागतो तेव्हा टायर आपोआप बंद होऊन जातो.
बघा, आता ही गाडी चालू आहे, गाडी चालू आहे, डोळे लावते बघा. तीन ते चार सेकंदांना वाजायला सुरुवात होते आणि गाडीचं चाक सुद्धा बंद होतं.
म्हणजे गाडी चालवत असताना ड्रायव्हरला जर झोप आली म्हणजे कंटिन्यू हा गॉगल लावून ठेवायचा.
आणि हां हां, कंटिन्यू गॉगल लावून ठेवायचा. जसं आपण हेल्मेट घालतोय ना, तसा हा गॉगल लावले राहू द्यायचा.
कंटिन्यू गॉगल. बरं, फोर म्हणजे
आपण जे आम्ही हे वर्किंग मॉडेल बनवलेलं आहे. भविष्यात काय होईल, कॉर्डलेस पण राहू शकते ना, सगळी सेटिंग त्याच्यात राहील.
बिलकुल.
आणि जेव्हा ड्रायव्हरला झोप येईल, नेहमी डोळे आपले ब्लिम होतच असतात, पण जेव्हा तीन ते चार सेकंद जर तो सारखे डोळे बंद असले तर हा आपल्याला बजर देईल आणि गाडी स्लोमध्ये येईल किंवा बंद पडेल.
बरोबर. बरं, पण जर समजा हा कंटिन्यू गॉगल लावून ठेवला, बरोबर, डोळे लागलेच नाही तर आमच्या वाजणार नाही.
हां, पण डोळे लागलेच नाही हां, तर वाजणार नाही ना बजर. नाही
पण सतत गॉगल लावल्यामुळे आमच्या ड्रायव्हर लोकांच्या डोळ्याला काही इजा होऊ शकते किंवा बघण्याचा दृष्टिकोन होऊ शकतो, असं काही नाही ना?
नाही नाही, तसं काही नाही आहे.
तसं काही नाही. चला, चा चांगली संकल्पना आहे आपली.
आता समृद्धी हायवे सारखे रोड झालेले आहेत, त्याच्यात सतत गाडी चालवावी लागते,
नाही, अपघाताचे परिणामावर तुम्ही उपाय शोधा.
कारण दरवर्षी नॅशनल हायवे ट्रॅफिक योजनेमार्फत समजलं आहे ना, एक एकाहत्तर हजार जखमी होतात,
जखमी होतात, एक लाख कार क्रॅशिंग होतात व अ, एक दीड हजार लोक मृत्यू.
दीड हजार लोक मृत्युमुखी पडतात.
जर शंभर लोकांचा अपघात जर झाला तर तीस लोक वारतात एका अपघा एका अपघातामागे.
हो, त्याच्यामुळे हा मी वर्किंग मॉडेल बनवलेला आहे. पण.